या आपल्या सर्व प्रश्नार्थ्यांच्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यांचं चालू होतं का पाहणं, युट्यूबला चालू होतं का पाहणं, लिंक शेअर केली मी.
सर्वजण लाईव्ह या. अभिलाल दादा देवरे हे काही क्षणात आपल्यासोबत लाईव्ह जोडताय. सर चेक करा बरं.
चेक करणं चालू आहे सर, एक मिनिट फक्त. एक मिनिट सर. नाही ना, मी अभिलाल दादांच्या ग्रुपवरती टाकलेली ना, डायरेक्ट खाली खाली शेवटी डायरेक्ट.
हा, आपले
कोणत्याच ग्रुपला नाही का आपल्या?
चार प्रशिक्षणार्थी बंधू या ठिकाणी जोडले गेलेले आहेत.
खाली खाली डायरेक्ट शेवटी.
काही क्षणात आपल्याला अभिलाल दादा देवरे यांच्यासोबत आपला संपर्क होणार आहे.
साडेआठ. हेच ना.
थोड्या वेळात सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी जोडले जात आहात. आजच्या या लाईव्ह मध्ये अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणातील आजची काय घडामोड होती ही या ठिकाणी आज अभिलाल दादा देवरे यांना हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे
दिसतोय सर.
हो तर चालेल सर, आता अभिलाल दादा देवरे यांच्यासोबत आपण थेट संपर्क करूयात.
हो हो, तोपर्यंत मी बोलू का सर?
हो सर, सर तुमचा एकदा परिचय द्या सर्वांना.
हो हो. बघा या ठिकाणी मित्रांनो, गेल्या पाच दिवसापासून आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या संस्थापक अभिलालदादा देवरे हे स्वतः प्रशिक्षणार्थी असून ते सर्व धर्म सर्व धर्मीय प्रशिक्षणार्थींसाठी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत.
एकोणतीस आज माध्यमातून
तरी या ठिकाणी त्यांनी
माध्यमातून मला धुळ्यामध्ये जे उपोषणाला बसलेले
काही संविधानिक मागण्या शासनासमोर
अभिलाल देवरे यांना मी
मधात आवाज येतोय सर.
बरं, बोला सर, आवाज नाही येणार आता.
मी तुम्हाला या ठिकाणी स्वतः अभिलाल दादांची कंडिशन कशी आहे हे बघू शकतात.
हम्म.
या ठिकाणी आजचा पाचवा दिवस संपत आहे आणि आज पाचव्या दिवसाची कंडिशन त्यांची बघा मित्रांनो. या ठिकाणी आता परिस्थिती खूप खालवत चाललेली आहे. बघा.
आज उपोषणाचा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवशी अभिलाल दादा देवरे यांचं हे उपोषण सुरू आहे. आज अभिलाल दादा देवरे.